नमस्कार मित्रांनो, आजचा महत्त्वाचा विषय म्हणजे कापूस पिकाला युरिया हा कधी द्यावा. तर मित्रांनो, जवळजवळ नव्वद टक्के शेतकरी कापूस पिकाला युरिया देताना एक चूक करतात. तर मित्रांनो, युरिया हा आपल्याला कधी द्यायचा आहे? तर आतापर्यंत बरेच शेतकरी कापूस पिकाला दुसऱ्या किंवा तिसरा डोस देण्याच्या तयारीत आहे आणि त्यात ज्या शेतकऱ्यांना कापूस पिकाला युरिया हा द्यायचा आहे म्हणजेच बऱ्याच शेतकऱ्यांचे नियोजन आता दुसऱ्या किंवा तिसऱ्या डोसला युरिया द्यायचा असेल तर अशा शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ तर मी कल्याणी व्हिडिओमार्फत तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर अतिमहत्त्वाचा व्हिडिओ आहे, सर्वांसाठी फायदेशीर आहे आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, कापूस पिकाला युरिया हा कोणत्या स्टेजमध्ये द्यायला पाहिजे तर जेणेकरून आपल्याला चांगला फायदा होईल याविषयी देखील आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, कापूस पिकाला जर तुम्ही युरिया देत असणार तर कापूस पिकाला युरिया दिल्यानंतर काय फायदा होतो आणि काय नुकसान होते तर ते सर्वात आधी आपण समजून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही कापूस पिकाला युरिया हा वापरलेला नसेल तर जमिनीपासून म्हणजेच झाडाच्या बुडापासून ज्या काही सुरुवातीच्या फळफांद्या आहेत तर त्यांचं अंतर जमिनीपासून जवळपास चार ते पाच इंच इतकं येतं आणि त्या दोन फळफांद्यांच्या ज्या काही वरच्या दोन फळफांद्यांचं जर तुम्ही अंतर बघितलं तर जवळपास दोन ते तीन इंच इतकं येतं. तसेच मित्रांनो, ज्या जमिनीपासून चार इंचावर असलेले फळफांदे आहे म्हणजेच मुख्य फळफांद्या आहे तर आपण त्याला म्हणतो, तर त्या फळफांद्या म्हणजेच तुम्ही पाती जर बघितली त्या ठिकाणी तर तुम्हाला मोठ्या संख्येने पातेबोंड त्या फांदीवर बघायला मिळतात. आणि त्या दोन पात्यातील जर तुम्ही अंतर बघितलं म्हणजेच जे काही जमिनीपासून सुरुवातीच्या फळफांद्या असतात म्हणजे मुख्य फळफांद्या, तर त्या मुख्य फळफांद्यांवर जर तुम्ही पातेबोंड जर बघितले तर पातेबोंडची संख्या तुम्हाला जास्तीत जास्त बघायला मिळते. आणि त्या पात्यातलं दोन पात्यातलं जर तुम्ही अंतर बघितलं तर जवळपास तुम्हाला दोन ते तीन इंच इतकं त्या दोन पात्यांमधील अंतर बघायला मिळतं. म्हणजेच हे काय होते, ज्यावेळेस आपण नत्राचे प्रमाण हे मेंटेनमध्ये ठेवतो किंवा सुरुवातीत म्हणजे सुरुवातीला नत्र देत नाही त्याच्यामुळे तुम्हाला हे बघायला मिळतं. म्हणजे जवळपास तुम्हाला एका फळफांदीला पंचवीस तर अठ्ठावीस पर्यंत पाते बघायला मिळतात. तसेच मित्रांनो, जेवढी हाईट तुम्हाला कापूस पिकाची झालेली दिसेल तेवढीच झाडाच्या रुंदीची जी साईज आहे तर ती तुम्हाला पसरट स्वरूपात वाढलेली दिसेल. म्हणजेच या पसरट स्वरूपात जास्तीत जास्त फुटवे आलेले दिसतील, फुटवे वाढलेले दिसतील. म्हणजेच हे जे आपण बघतो तर हे सर्व काही नत्राचे प्रमाण सुरुवातीला नत्र न देणं किंवा नत्राचे प्रमाण जमिनीमध्ये मेंटेन ठेवणं त्याच्यामुळे तुम्हाला हा सर्व प्रकार म्हणजेच हा सर्व काही फायदा तुमच्या या ठिकाणी होत असतो. तसेच मित्रांनो, तुम्ही जर सुरुवातीलाच नत्राचे प्रमाण वापरलं म्हणजेच ऑलरेडी काही जमिनींमध्ये नत्राचं प्रमाण खूप प्रमाणात असतं आणि तुम्ही जर पहिल्यांदा पहिल्या स्टेजमध्ये खताला हे नत्राचं प्रमाण दिलं म्हणजेच युरियाचं प्रमाण दिलं तर त्यावेळेस तुम्हाला जमिनीपासून ज्या काही मुख्य फळफांद्या आहेत तर त्या मुख्य फळफांद्या बुडापासून तुम्ही जर त्यांचं जर अंतर बघितलं तर नत्राचं प्रमाण अधिक असल्यामुळे त्याच्यात जमिनीपासून अंतर बघितलं तर तुम्हाला जवळजवळ आठ ते बारा किंवा चौदा इंच इतकं तुम्हाला बघायला मिळतं. म्हणजे सर्व काही सुरुवातीला हे नत्र दिल्यामुळे हा प्रकार घडत असतो. तसेच वरच्या फांदीचं जर दोन पात्यातील जर तुम्ही अंतर बघितलं तर दोन पात्यातलं अंतर जवळजवळ म्हणजे तुम्हाला चार ते पाच इंच इतकं बघायला मिळतं. म्हणजे जास्त प्रमाणात अंतर तुम्हाला या ठिकाणी दोन पात्यातील बघायला मिळतं. तर नत्र दिल्यामुळे काय होते, जे काही कापूस पीक आहे तर त्याची एक्सेस पद्धतीने वाढ मोठ्या स्वरूपात जलद गतीने उंच प्रमाणात होत असते. म्हणजेच एक्स्ट्राची अतिरिक्त वाढ झाडाची म्हणजे युरियामुळे होत असते. तसेच मित्रांनो, तुम्ही जर फळफांद्या बघितल्या तर फळफांद्या देखील या ठिकाणी कमी लागतात, कारण ज्या वेळेस तुम्ही जमिनीमध्ये नत्र देतात आणि जमिनीतील जे काही नत्र आहे ते नत्र ज्या काही पिकाच्या मुळा आहेत ते उचलून खूप फास्ट पद्धतीने प्रक्रिया होत शेंड्यापर्यंत पोहोचवतात आणि ते बुडाजवळ न थांबता शेंड्यापर्यंत पोहोचते आणि शेंड्यांजवळची वाढ ही उंच उंच होत चालते आणि ज्यावेळेस शेंड्यांवर अतिरिक्त वाढ होते तर ते झाड खालच्या फांद्यांमध्ये ग्रोथ करणार नाही. म्हणजेच खालचे जे काही बुडाजवळचे जे काही फळफांद्या आहेत तर त्याच्यात जे काही कार्य होणार असतं, जे काही ग्रोथ होणार असते तर ते कार्य त्या ठिकाणी कमी होते. म्हणजेच काय, तुम्हाला झाड हे उंच शेंड्यांपासून वरती वाढताना दिसेल, पण ज्या काही खालच्या फळफांद्या आहेत त्या फळफांद्यांमध्ये फुटवे किंवा वाढ तुम्हाला बघायला मिळणार नाही आणि जास्तीत जास्त पात्यांची संख्या देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार नाही. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच की कापूस पिकाला सुरुवातीला आपल्याला नत्रयुक्त जे काही खत असेल तर ते म्हणजेच टाळायचं आहे. म्हणजेच नत्राचे प्रमाण जमिनीमध्ये वाढवून जे काही एक्स्ट्राची वाढ होते झाडाची आणि आपल्याला त्या ठिकाणी ती थांबवायची आहे. त्याच्यामुळे काय होते, फळफांद्या कमी निघतात, फुटव्यांची वाढ कमी होते आणि अतिरिक्त वाढ जास्त होते, तर आपल्याला ते टाळायचे आहे. आपण जर नत्राचे प्रमाण वापरलं खतामध्ये तर आपल्याला त्या ठिकाणी जे काही फळफांद्या आहेत त्या कमी लागतात त्या ठिकाणी आणि फुटवे देखील कमी लागतात, तर आपल्याला उत्पादनात देखील खूप घट होताना दिसते. आणि जे काही फळफांद्या आहेत तर फळफांद्या कमी असल्यामुळे जे काही पातेबोंड आहे तर पातेबोंड देखील या ठिकाणी खूप कमी प्रमाणात लागतात आणि उत्पादनात आपल्याला खूप कमी प्रमाणात म्हणजेच घट आलेली दिसते. तर मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कापूस पिकाला आपल्याला युरिया म्हणजेच नत्र कधी द्यायचं. तर मित्रांनो, जर तुमच्या कापूस पिकाची जर वाढ होतच नसेल, म्हणजेच नॅचरली जी वाढ व्हायची आहे तर नॅचरली वाढपेक्षाही किंवा तुमच्या कापसाची जो काही कालावधीपेक्षाही जर वाढ खूप कमी प्रमाणात दिसत असेल किंवा दोन फळफांद्यातील अंतर हे जवळपास एक ते दोन इंच या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, खूप कमी प्रमाणात दिसत असेल, तर त्या ठिकाणी तुम्हाला ओळखायचं आहे की नत्राचं प्रमाण जमिनीमध्ये खूप कमी प्रमाणात आहे. तर मित्रांनो, अशा कंडिशनमध्ये तुम्हाला एकरी वीस ते पंचवीस किलो युरिया हा खतासोबत मिक्स करून जमिनीमध्ये म्हणजेच माती आड तुम्हाला खत दिल्यानंतर ते झाकून द्यायचे आहे. कारण इतर खतामध्ये जे काही म्हणजेच युरिया आहे तर ते युरियामधील जे काही नत्राचं जे प्रमाण आहे ते हवेद्वारे लवकर उडून जाण्याची शक्यता असते. तर तुम्ही जर उघड्यावर खत टाकून दिलं तर नत्र उडून गेल्यानंतर त्याचा काहीही तुमच्या पिकाला फायदा होत नाही. त्याच्यासाठी खत देताना कधीही माती आड द्यायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर नियोजन फॉलो केलं तर नक्कीच तुमचे उत्पादन वाढ होईल. तुम्हाला तुमच्या पिकात पातेबोंड देखील वाढलेले दिसतील, जास्तीत जास्त फुटवे आलेले दिसतील, जास्तीत जास्त फळपान म्हणजे फळफांद्यांची संख्या वाढलेली दिसेल. तर मित्रांनो, तुम्हाला जर रिझल्ट बघायचा असेल तर तुम्ही एका तासाला युरिया हा द्यायचा आहे आणि एका तासाला युरिया हा टाळायचा आहे, म्हणजेच द्यायचा नाही आहे. तर दोन तासातील फरक काय आहे तो तुम्हाला काही दिवसातच समजून येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन असाच की फायद्याची माहिती आहे आणि चांगली माहिती आहे, गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावी आणि शेतकऱ्यांचा फायदा व्हावा एवढंच. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हाला जर रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असेल तर प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, अमृत पॅटर्न फॉलो केल्यानंतर तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन तर मिळेलच. तसेच मित्रांनो,